दोन दोन मुलाची जोडी घालून नाही का सहअध्याय अध्यापनाद्वारे नाही का, कारण शिक्षक संख्या कमी असल्यामुळे सहअध्याय अध्यापनाचा पिअर लर्निंगचा जास्त वापर करतो.
गुड.
हे पिअर लर्निंग ते भविष्यवेधी प्रशिक्षण मध्ये सुद्धा महत्वाचा विषय आहे.
हा हा त्याच्यामध्ये होतं.
विषय मित्र करणं आहे, ज्या कोणी भविष्यवेधीचं प्रशिक्षण अटेंड केलेलं आहे त्यांना माहिती आहे. आणि हे
100% झालेलं आहे मॅडम, इथे बसलेल्या सगळ्यांचं झालेलं आहे.
हा अच्छा, मग भविष्यवेधीचं प्रशिक्षण जर सर्वांनी अटेंड केलं आहे तर यामध्ये जे सूत्र आहे त्यापैकी एक सूत्र आहे विषय मित्र करणं. तर मॅथ्समध्ये त्यांनी कोसबीमध्ये विषय मित्र करून चांगला रिझल्ट मिळवलेला आहे, तर तेच तुम्ही सुद्धा करा. यात सर्वांचा फायदाच आहे. शिकवणारे मुलांचा कॉन्सेप्ट अजून क्लिअर होते आणि शिकणारे मुलांना त्यांच्या मित्रांची मदत भेटते आणि त्यांना त्यांच्या कॉन्सेप्ट अजून जास्त क्लिअर होते. बरेचसे शाळांना कमी पटसंख्या, कमी शिक्षक असण्याचं सुद्धा जे आव्हान आहे त्याच्यामध्ये सुद्धा विषय मित्राची जी संकल्पना आहे त्यातून तुम्ही या अडचणीवर मात करू शकतात काही प्रमाणात.
सर, एक घरी राहून मुलांनी
हो, आता गावातले जे शिक्षित मुलं आहेत जे खाली आहेत सध्या नाही का, त्यांच्यासाठी आता उन्हाळ्यामध्ये आम्ही म्हणजे मीटिंग वगैरे घेतली आहे शाळा व्यवस्थापन समितीमध्ये.
व्हेरी गुड,
तसे एक 5-7 ग्रुप ग्रुप करून नाही का त्यांच्या मोहल्ला वाईज ग्रुप करून तसं नियोजन आहे सर.
छान छान. हे अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे. जरी आपल्याला सुट्ट्या असल्या तरी मुलांची लर्निंग मात्र थांबायला नको. धन्यवाद सर, खूप छान काम सुरू आहे तुमचं. वीर बसा वीर.
नेमकी तुम्ही अनालिसिस केलेलं आहे की नाही एवढाच मला समजून घ्यायचं आहे, कारण यापेक्षा मोठा फीडबॅक कुठलेही शिक्षक किंवा कुठल्याही शाळेला इतर राहू शकत नाही. तुमचे तालुक्यातच खूप पुढे गेलेले आहेत काही शाळा आणि या तालुक्यातच असून आणि किटाली तर अगदी रोडवरचा गाव आहे. काय अडचण केलेली आहे तुमच्या हिशोबाने एवढाच सांगा आम्हाला. किटालीमध्ये पहिला विषय यांनी सांगितलं की मुलांची अटेंडन्स रेग्युलर नाहीये, त्याच्यावर मी नंतर बोलते. पहिला विषय. दुसरा विषय यांनी मांडला की मुलांना शिकवल्यानंतर ते परत विसरतात. तर आपण सध्या मॅथ्सची चर्चा करत आहोत, बरोबर? मॅथ्समध्ये एकदा तुम्ही कॉन्सेप्ट व्यवस्थित समजून सांगितले, नेहमी नेहमी विसरून जातात, तेव्हा प्लीज एकमेकांशी बोलू नका, तुम्ही सर्व दिसतायत मला इकडनं. तर जेव्हा आपण असं सांगतो की मुलं विसरून गेले तेव्हा हे आपल्यासाठी सुद्धा तेवढाच महत्वाचा फीडबॅक आहे की आम्ही कॉन्सेप्ट कुठेतरी क्लिअर केलेला नाहीये मुलांना. आणि जे अगोदर चाकले साहेबांनी तुम्हाला कंपॅरिझन सांगितलं की एखादा चांगले रिनाऊंड बॅट्समॅनला आपण बॅटिंग कसे करायचे असं सांगत नाही, त्याचप्रमाणे याच्यामध्ये सुद्धा जर तुमचे मुलं वारंवार विसरत आहेत तर तुमची शिकवण्याची पद्धतवर कुठेतरी काम करण्याची गरज आहे, जेणेकरून त्यांच्या कॉन्सेप्ट क्लिअर होणार. कॉन्सेप्ट जर त्यांच्या एकदा क्लिअर झाला तर मग ते पुढे जाऊन हे विसरणार नाही. तुम्ही तुमच्याकडे कोण घेते मॅथ्सच्या वर्ग, कोण घेते?
हा, आणि रोडवरची शाळेमध्ये असं अजिबात अपेक्षित नाहीये. तुमची पटसंख्या सुद्धा चांगली आहे आणि बट त्या हिशोबाने परफॉर्मन्स अजिबात चांगला नाहीये. मला माहिती नाही भाषेमध्ये काय स्थिती होती, बट मॅथ्समध्ये तर अत्यल्प आहे परिस्थिती. तर त्या मॅडम सोबत तुम्ही बसा. दुसरा विषय होता की उपस्थिती मुलांची रेग्युलर नाहीये, तर त्यासाठी तुम्हाला स्वतःहून प्रयत्न करावा लागणार आहे त्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून. इकडे बसलेले बरेच लोकांना तोच आव्हान आहे किंवा असणार की आपले मुलं रेग्युलरली येत नाही, तर त्यामध्ये पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही त्या पालकांपर्यंत पोहोचा, त्यांना संपर्क करा. तुमचं गाव असं काही दुर्गम नाहीये की तुम्ही संपर्क करू शकत नाही. तुमचे सर्व शिक्षकांकडे पालकांचा फोन नंबर पाहिजे. शैक्षणिक वर्ष जेव्हा चालू होतो तेव्हाच ते पाहिजे आणि वारंवार त्यांना संपर्क करणं अपेक्षित आहे. आणि तिसरा विषय याच्यामध्ये असा आहे की जेव्हा आपण शाळेचे तास भरतो तेव्हा इंटरॅक्टिव्ह गोष्टी जे मुलांना आवडेल, ज्याच्याने मुलांची सुद्धा इच्छा होणार की मला शाळेत यायचं आहे, असा काही आपल्याला उपक्रम करावा लागणार आहे. अगोदर एक गुरुजी म्हटले की खेलीमेलीचं वातावरण आहे, तर तसं सुद्धा म्हणजे मुलांना सुद्धा स्वतःहून त्याच्यामध्ये इच्छा निर्माण व्हायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काही गेम्सची आवड घेऊ शकता किंवा शिकवण्याची पद्धतमध्ये काही इंटरॅक्टिव्ह गोष्टी घेऊ शकता. अगदी तुम्ही काही शाळेत असतातच छोटे छोटे क्लिप्स टीव्ही वगैरेवर जर उपलब्ध आहे तर ते मुलांना दाखवू शकतात. मुलांनी रेग्युलर नाही येणं हे फक्त मुलांचा विषय नाही आहे, तर तो पूर्ण शाळेचा आणि स्पेशली मुख्याध्यापकचा विषय आहे. ॲज अ मुख्याध्यापक तुम्हाला या येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही पहिले तर याच्यावरच काम करा की माझ्या शाळेच्या वातावरण मी असे कसे करणार की मुलांना स्वतःहून इच्छा जगणार शाळेत येण्यासाठी. आणि पालकांपर्यंत सुद्धा तुम्हाला शालेय व्यवस्थापन समितीमार्फत आणि थेट सुद्धा पोहोचण्याची गरज आहे. आणि तुमचे मॅथ्स शिकवणारे मॅडम सोबत तुम्ही घेऊन बसा की हे नेहमी का होत आहे, मुलं का विसरत आहे. हे खूप मोठा फीडबॅक आहे तुमच्या शाळेसाठी. हा सर्व जे मी सांगितलं हे तुम्हाला बेसलाईनच्या डेटा येण्यानंतरच ऍक्च्युली केला पाहिजे होता, बट अजून उशीर नाही झालेला. आता हे डेटाचे फीडबॅकवर तुम्ही काम करा आणि पुढे याच्यामध्ये सुधारणा होईल याच्यासाठी प्रयत्न करा.
ग्रंथ आम्ही तपासले तर त्याच्यामध्ये मुलं न शिकण्याच्या कारणामध्ये ॲबस्टॅकल म्हणून पालकांचं पर्सेंटेज फक्त 12.5% आहे. उर्वरित 87.5% रिझन्स ही वेगवेगळी आहेत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपणच फोकस केलं पाहिजे. मुलं न शिकण्याच्या कारणामध्ये आपण अडथळे ठरू नये. त्यांची ठीक आहे की सामाजिक म्हणजे त्यांची कौटुंबिक परिस्थिती का आहे आपण नाही सांगू शकत की आई वडील आहे आणि एकच मुलगा आहे तर एखाद्या वेळेस तो 5-15 दिवसासाठी कुठेतरी बाहेर जाईल, मायग्रेट होईल, पण आल्यानंतर त्याचा फॉलोअप घेणं, फीडबॅक देणं, त्याची कारणमीमांसा करणं हे सगळं आपल्याला ॲज अ टीचर करावं लागेल. एक विनंती अशी आहे की या ज्या शाळा आहेत या शाळांच्या केंद्रप्रमुख महोदयांनी याची नोंद घ्यावी आणि आताच
डोंगरगाव तुम्ही आता तर नाही गेले.
नाही, मी आहे मॅडम, आधीपासूनच आहे.
हा, मग मला सांगा, हे डेटा येण्यानंतर तुम्ही टिटाली बाबतीत काय उपाय?
पिटाईच्या बाबतीमध्ये असं आहे मॅडम, मागच्या सत्रात
नाही नाही, मी कारण विषय ते कारण विचारून झालेलं आहे.
हां.
तुम्ही ॲज केंद्र प्रमुख या डेटा तुमच्यापर्यंत येण्यानंतर काय नियोजन करून दिलेलं आहे त्या शाळेला किंवा काय सूचना दिलेली आहे?
हा, ते पिटाईचंच सांगते मी. पिटाईच्या बाबतीमध्ये असं घेतलं की मागच्या सत्रामध्ये तिथे टीचर नव्हते, दोनच टीचर होते आणि या सत्रामध्ये आता प्रत्येक वर्गाला टीचर पण आलेले आहे आणि त्यांच्याशी वारंवार 78.
मॅडम, पटसंख्या किती होती मागच्या सत्रात? अच्छा, मग खूप कमी होते दोन टीचर असं सुद्धा नाहीये. तुमच्या संदर्भात दोनच बसतात ना टीचर की तीन?
मॅडम, 7 वर्ग आहे तिथे, 7 वर्ग आहे आणि मग मध्ये तिथे एक डेप्युटेशन पण दिलं होतं आणि तिथे शिक्षक नसल्यामुळे थोडं त्यांची अडचणच जात होती.
तीन.
पण या सत्रामध्ये मॅडम पुरेपूर शिक्षक आहे तिथे आणि याच्यापेक्षा आता सध्या स्थितीत तिथला रिझल्ट खूप चांगला आहे. माझ्या मते तरी चांगली सुधारणा झालेली आहे शाळेमध्ये.
टिटालीमध्ये फुलोराच्या हे आत्ताच्या स्क्रीनिंगसाठी कोण गेला होता?
खिचडी कोणती शाळा मॅडम?
डोंगर सावंगी पण आहे, वासाला पण आहे, देऊळगाव पण आहे. मी सर्व केपी महोदयांना सूचना देत आहे की तुमचे याचा परफॉर्मन्स आम्हाला कुठे ना कुठे तुमची CR वगैरे मध्ये सुद्धा नोंद घ्यावी लागणार आहे. तर ह्याच्या सर्वांनी भान ठेवा. हे चाचणी फक्त आपण उगाच करत नाही, याच्यावर काम करणं सर्व केपींनी अपेक्षा आहे. आणि काही केपी दिसत आहेत ज्यांची 4-4 5-5 शाळा आहेत आणि ते सर्वच ठिकाणी मागे दिसून येत आहेत, तर त्यांनी ह्या डेटाला गांभीर्याने घेऊन याच्यावर व्यवस्थित काम करणे अपेक्षित आहे.
ठीक आहे, तर हे जे बॉटमला पोटगाव केंद्र आहेत का मुख्याध्यापक गेलेलो आणि आता किती टक्के आहे एक्झॅक्ट?
प्रथमतः विद्यार्थी शाळेमध्ये रमला पाहिजे याकरिता शालेय वातावरण दुरुस्त केलं. त्यामध्ये बोलक्या भिंती असतील, बगीचा असेल, असं आल्हाददायक वातावरण तयार केलं. त्यामुळे गैरहजेरीचं प्रमाण जो होतो तो कमी झाला आणि विद्यार्थी आपोआपच शाळेमध्ये येऊ लागला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये शाळेबद्दल आवड निर्माण झाली. एखाद्या वेळेला जरी सुट्टी असली तरी विद्यार्थी असे म्हणायचे की शाळा हवी, म्हणजे आपोआप विद्यार्थी शाळेकडे वळला. त्यानंतर भाषेबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी अध्ययन स्तरानुसार गटानुसार या ठिकाणी शैक्षणिक साहित्य निर्माण करण्यात आलं आणि विद्यार्थ्याला त्या बालभवनामध्ये नेऊन गटनिहाय स्वयं अध्ययनाची संधी देण्यात आली. यामध्ये जर विद्यार्थी प्रारंभिकमध्ये असेल तर त्याला सरळ 14 गणी न शिकवता यामध्ये जो अक्षरगट पूर्वामध्ये देण्यात आलेला होता तो एकच गट त्याला देण्यात आला आणि त्या गटावर शब्द तयार करण्यात आले आणि त्या शब्दावरच वाक्य, अशा पद्धतीने तो विद्यार्थी वाचनामध्ये हळूहळू समोर गेला आणि या ठिकाणी भाषेमध्ये प्रगती झाली.
व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही स्पेसिफिक जी गट तयार केली होती चाचणीनंतर त्याच्यावरती फोकस केला आणि गटनिहाय कृती राबवल्या त्याच्यासाठी. आता किती टक्केपर्यंत गेलेला आहे? तुमच्याकडे रिझल्ट आलेला आहे परीक्षेत स्तर
आता या ठिकाणी परीक्षेत स्तर
वाढला की 3% वाढला, 95%च्या आसपास.
3% हो हो, आणि 2 विद्यार्थी दिव्यांग आहेत, त्यामुळे ते
ठीक आहे, ते राहू शकतं. 95% म्हणजेच आम्ही 100% पकडतो, कारण काही विद्यार्थी अध्ययन ची गती कमी असते, मतिमंद असतात, काही ते राहू शकतात.
हो सर.
95% म्हणजे 100%. तुमचं अभिनंदन. Thank you. सांगा की काय प्रयत्न केला तिथे?
हॅलो. खऱ्या अर्थानं गांधीनगर म्हणजे आता मी जानेवारीलाच गेलो तर तिथला परिसर आणि वातावरण पाहिलं आणि जे नियोजन आहे गांधीनगरचं, तिथल्या माझ्या अगोदर जे शिक्षक आहेत त्यांनी फार चांगलं असं नियोजन केलं. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना आंतरक्रिया घडत असतात. शिक्षक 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 विद्यार्थी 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 परिसर शिक्षक परिसर आणि या सगळ्या बाबी गांधीनगर या शाळेमध्ये आहेत. कारण पालकांशी संबंध, विद्यार्थी विद्यार्थ्यांशी संबंध, गट चांगले पाडलेले आहेत आणि म्हणून एखादा विद्यार्थी एखाद्या वर्गात शिक्षक जरी नसेल तरी मात्र विद्यार्थ्यांना एक नेतृत्व करायला दिलेलं आहे, ती संधी मिळते आणि म्हणून गटागटामध्ये विद्यार्थी शिकतात आणि हे जे अध्ययन अनुभव द्यायचे शैक्षणिक साहित्याचा भरपूर वापर करतात आणि म्हणून मागच्या वेळेस 187 पैकी जवळपास 147 विद्यार्थी होते आणि आता 9-10 विद्यार्थी वाढलेले आहेत, ते परीक्षेवर आलेले.
अच्छा, व्हेरी गुड. सरांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला, स्वयं अध्ययनाचा. मुलं स्वतःच शिकली पाहिजे, त्यांना शिकण्यासाठी प्रेरित करणं हीच आपली जबाबदारी आहे. रचनावाद हेच सांगते, कन्स्ट्रक्टिव्हिझम, की no one can teach other. कोणी कोणाला शिकवू शकत नाही, फक्त शिकण्याकरता आपण त्याला मदत करू शकतो. हा पद्धतीचा भाव त्यांनी जोपासला आणि त्यांची मुलं स्वयं अध्ययनातून शिकली. ज्यांचं पुढे कमी असेल त्यांनी ज्या ज्या तुमच्याजवळ इनोव्हेटिव्ह आयडियाज किंवा पेडॉगॉजी येतात त्याचा अवलंब करणं तितकंच महत्वाचं आहे. उर्वरित शाळांचं पण खूप खूप अभिनंदन.
रिलेटेड माहिती असलेलं आव्हान आहे ते. तर आपण आपल्याला निर्णय आता घ्यायचे की आपण कारण शोधत बसा का नेमकी आपण केला नाही, की आपण ह्याच्यावर मात करण्याचं नियोजन करणार.
आणि मात करण्याचं नियोजनच आता अपेक्षित आहे. मी परत सर्वांना सांगत आहे स्पष्टपणे, कोणी मला हे रिझन सांगू नये जुलैपासून. आपण आपल्या सर्वांना मी वाटलंच तर साऊथला पाठवते, तुम्ही जाऊन पहा त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे. यापेक्षा अवघड परिस्थिती आहे पटसंख्या मागे शिक्षकांची. तर जेव्हा भरती होणार तेव्हा होणार, पण तोपर्यंत आपण काय शिकवणार नाही का मुलांना?
अशा त्यांना सूचना दिलेल्या आहेत, नियोजनमध्ये सांगितलेलं आहे.
हा, कुठलाही जिल्हा नाही आहे आता कदाचित महाराष्ट्रात ज्या ठिकाणी सर्वच टक्के सर्वच ठिकाणी पद भरलेले आहेत शिक्षकांचे.
नंतर झालेलीच असते. अनालिसिस करा, कारण शोधा आणि त्याच्यावरती उपाययोजना करा. काही मदत लागली तर आता हा
आता आलेले आहेत सर. याच्या तिन्ही शाळा आहेत. बोर्डामध्ये 150, 150 पैकी 6 म्हणजे 15 चक्कर 90, जवळपास 10 विद्यार्थी होते सर ते प्रारंभिकमध्ये, परंतु आता आलेले आहेत.
हा हा
म्हणजे तिन्ही शाळेमधले विद्यार्थी निघाले.
आम्ही हे 10 विद्यार्थी जे म्हणतोय, दुसरी ते 8, सातवी आठवी, दुसरी ते सातवी आहे का तिथे बोर्ड?
हो सर,
म्हणजे त्या 10 मुलांना, जे 10 मुलं म्हणतोय त्या 10 मुलांना काहीच येत नाही सर.
हो सर. त्यामध्ये 2 तर मला वाटते 2 CWSN आहेत, उरले 8, तर ते विद्यार्थी आलेले आहेत, जाणीवपूर्वक दबलेले आहे तिन्ही शाळेमध्ये आता निघालेले आहे.
ते मागे आपण वाचलेलं होतं, जपान देशामध्ये फक्त एका मुलासाठी एक ट्रेन धावत होती त्याच्या शिकण्यासाठी. आपण इथे 10 मुलांचा विचार करतो
150 मध्ये 10. तर सायकोलॉजिकली विचार केला तर काही विद्यार्थी हे असतातच तर मागे, परंतु त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, आलेले आहेत आता.
आणि केस स्टडी करा त्याची. तुम्हाला सगळं शिकवलेलं आहे, सगळं माहिती आहे. तुम्ही दुसरं कोणती शाळा आहे तुम्ही गेला?